या या पण एक एक खालचे आहे बघ, खाली किती आहे दिसतंय का? थोडंसं जवळ पण आण. हा, ते खालती खालचं घे, किती आहे बघ, खाली बघ कसं लागलं ना, भुसा भरला आहे खाली. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओमध्ये पूर्ण फुल व्हिडिओमध्ये फुल धमाल आहे मित्रांनो. मित्रांनो, फायनली आमचे मासे पकडून झालेले आहेत. बाकीचे भुशांचे काढले पण आहे बघा, अजून ते भुशालाच आहेत, ते आता काढणार नाही. जेवढे काढले तेवढे तुम्हाला मी दाखवतोय. बघा किती मासे, भरपूर मासे सापडले आहेत आम्हाला. हे बघा किती मोठे मोठे मधले चांगल्या साईजचे आहेत, कलवाड आहेत, हे खरबी, हम्म.
आहे.
भरपूर मासे आम्ही पकडलेत. आता तर साडेपाच किलोची वाव आहे.
साडेपाच किलोची वाव पण आहे.
आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू आता.